आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
काय काम करावं, काय उद्योग सना, ऊन लागत आहे मरणाचं. हा मळ्यात जावं तर तिकडं लाईट नाही. ऊस गेला ते पाथराट पेटायचे तर उन्हाचा का झालाय.
धन्यवाद. बसले पप्पा.
नाही ना
अहो थोडं काम होतं तुमच्याकडं,
काय बोल
बाहेर जायचं होतं जरा थोडं.
काय आलं?
ते महाबळेश्वर जायचं होतं, पोराची ट्रिप चालली आमच्या, म्हणून जायचं होतं जरा.
हा
थोडे पैसे लावायचे होते,
हा हा अजून
थोडे पैसे लावायचे होते.
बाड खाऊ हे पात्रट काय तुझ्या बाप पेटिंग काय? हा वावरातली कामं काय तुझ्या बाप करी?
अहो आलो करतो ना,
लाज वाटते का तुला पैसे मागायला? हा
बापांना मागणार मग काय शेजारच्याला मागन का?
आणि कुठं महाबळेश्वरला काय तुझ्या बापाचं गठुडं पुरलं काय?
अहो चाललं पोरं पोरं
काल तुला म्हणलं त्या माकाला पाणी दे तर दिलं काय रे तो? हा दिवस उगला का गावात इन बिन करून हिंडतो बोंबलत. लाज नाही वाटत पैसे मागायला मला?
देता का?
देता का म्हणजे दम देतो काय?
तुमचं नेहमीच, कधी पैसे मागितले कधी तुमचं असंच आहे, देतच नाही.
कान पडत टाकीन
द्या ना.
त्या माकाला दार धर. कोट नाही जायचं पाहिजे तिकडं
अहो द्या, अहो द्या.
जा तू माकाला दार धर
काय वाईट नाही यावं येऊ.
आणि दार पूर्ण झाल्याशिवाय येऊ नको.
हा
चोकलाय भाड खाऊ पैसे आहे ते उडायला. बघ तर संध्याकाळी जर नाही माका भरलेली दिसली तर माहित वाईट नाही, तुला दांड्या खालीच घेतो आज.
हा करतो करतो जा. काय वाईट.
माजलेत किडे. कोणी मित्रांनी सांगितलं की लगेच चला बोंबलत पैसे मागायला. काम करायचं जीवर येतं. रोज कडक जीनची पॅन्टन शर्टन घालून येतो तू. फुकटची पेंड आहे पैसे. तर मी येतो गावातून जाऊन. मी मका नाही भरले बघतो याच्याकडे.
काय झालं?
काय झालं? मला पैसे लागत आहेत,
कायचे पैसे? हा
मला जायचं बाहेर जरा.
बापाला मागायचे, मला काय मागतो?
हा बापाला ते देत नाही ना बाप.
हा मग कशाला लागत सांग ना.
मग काय मला जन्म दिला, पैसे द्यायचे नाही तर
अरे पैसे काय लागत सांग.
आम्हाला जायचं फिरायला लोणावळ्याला,
कुठं? कोणाला कोणाला?
ते महाबळेश्वर जायचं.
महाबळेश्वरला?
हा नाही नाही महाबळेश्वर जायचं.
आता म्हणतो लोणावळा. कोण कोण आहे?
आहेत माझे मित्र आहेत, पाच सहा जण आहेत.
किती येतं आणि कसे जाणार आहे?
तुला काय करायचं पैसे दे.
पैसे किती लागत आहेत?
दोन हजार रुपये लागत आहेत.
दोन हजार रुपये लागत आहेत.
हा.
आणि बापाने कमून नाही दिले?
आता मला काय माहिती, त्याला मावते द्याय ना ते म्हणते शेतात दार धर.
तिथं कॉलेजला दिवा नाही लावला, इकडं काही काम धंदा नाही आणि पैसे लागत आहेत, सारखे पैसे लागत आहेत.
अरे तुला खरं सांगू कारण काय झालंय, ती माझ्या मित्राची आई आहे ना, ती ऍडमिट केली, ती दुखत आहे, की दोन हजार रुपये भरायचे दवाखान्यात.
हा सांग. हा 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 मग आता मी कुठून देऊ?
बघ ना घरात असते न.
घरात असते ना, मग मी तुला नाही म्हणन का? हा
पप्पाच्या खिशातून काढ, पप्पाच्या खिशात असते बघ जा.
त्यांच्याकडे मस्त लाख रुपये पडून आहे, ते देतात का तुला सांग? हा
तुझ्याकडे नाही का? तू दे ना मग.
माझ्याकडे आहे म्हणजे मग मी कुठून देऊ?
तुला द्यायची की नाही?
येडा आहे का जरा? कानफाडात देऊ का तुझ्या? माझ्याकडे नाही म्हणते तर. हा उठ इथून, उठ, निघ इथून, चल.
अरे बरी पिढा झाली बुवा बाप. दे ना.
नाही नाही, जा, चल जा लवकर.
आणि नको देऊ.
हा नको, अशी मुसकाड्यात देईन. बावळाट नुसतं पैसे दे पैसे दे, सारखं पैसे मागत आहे. जाऊन दे, पैसे नाही काही नाही, मागत नुसते पैसे बावळाट.
अय मम्मी दे ना,
अरे तू आला का परत?
दे मला लागायचे दोन हजार रुपये.
अरे बाबड्या कशाला लागत आहे तुला? हा अरे त्या बाबाने माझ्याकडे रुपया ठेवला नाही, तुला माहिती आहे ना ते माझ्याकडे पैसे ठेवीत नाही, मी कुठून देऊ सांग बरं?
तुला सांगितलं मला लागायचे म्हणून.
हा
पाच तो आला भैया घरात जन्म घेऊन.
अरे काय बोलतो?
हा, काय बोलतो काय बघ.
हा काय बोलतो? हा हा मला वाटलंच तू अजून हे शब्द कमून बोलला नाही.
आणि लोकांचे आई बाप बघ किती त्याला दहा दहा वीस वीस हजार देतील.
लोकांच्या आई बाप काय करायचं लोकांच्या आई बापाचं? हा
लोकांचे आई बाप आणि आमचे आई बाप असे.
हा तुला मित्रांसंग ब- जायला पैसे देतात का आई बापा? हा शाळा शिकायची तिथं नाव कमवायचं, नावा रूपाला यायचं ते सोडून दिलंय आणि मित्राबरोबर चालून दुनिया बरोबर.
अरे अख्खे पंचकृषीत माझं नाव आहे, जाऊन बघ.
हा आहे ना, येतात ना लोक सांगायला, आज तुमच्या पोराने येड्यावानी केलं, आज तुमचा पोरगा इकडं फिरला, आज पोरगा तिकडं फिरला, आमचं नाव करायचं उलट.
वा ते मला नको सांगू, मला पैसे देऊन हजार रुपये मला बाकी बाकी काय माहित नाही.
तू खरं सांग, मला काय लागत आहेत पैसे? हा खरं सांग, खरं नाही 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 सांग, खरं सांग.
पप्पा सांगणार नाही ना ते मला तुझ्या सुनेला घेऊन जायचं.
पागल झाला तू आता, त्या पोरीच्या नादाला नको लागू, आम्ही आमचं तुला बघू.
हा
आम्ही ना तुला मी लय भारी ती माझ्या भावाची पोरगी बघते, कळालं का? ते आहे ना शिर्डीचा, त्याची पोरगी बघते, लय भारी पोरगी आहे, कॉलेजला शिकलेली, इंग्लिश मिडियमनी बारावीला आहे आता. आपण पुढच्या वर्षी लग्न लागू, त्या पोरी संग नको जाऊ.
अगं पण मला ही पोरगी आवडते चांगली.
नाही नाही, ही पोरगी नाही बाबा चांगली, तुला माहिती आहे का? हा नाही नाही, अजिबात नको. मला वाटलं तू नाच सोडलाय. हा नाही बाबा, अरे नको बाबा, त्या पोरीला बाप नाही परत ते नको.
अरे दिना आम्हाला दोघा जायचंय.
अरे आई बापाच असली ना, अरे बाबा आई बाप असले ना लेकरू वळणात राहत, मग कळालं का?
हा, बाप नाही म्हणून तर मला आवडती. काय म्हणत राहत.
हा चांगली पोरगी ना मी बघन बाबा, तू नको नाद करू असा भाऊ. हा नको नको, नाही नाही, पैसे नाही काय नाही.
दिना दोन हजार रुपये तुला पाया पडतो मला दोन हजार रुपये दे.
अरे पाय येड्यावानी करू नको, हा येड्यावानी करू नको आपलं.
दिना.
नाही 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 नाही, अजिबात तू पैशाचं मग नाव घ्यायचं नाही. तुला तसे मी काही कामाला दिले असते.
ओ वहिनी हा, वहिनी इकडे हो.
ऊसानेच धपतीन तिला, मागू नको आणि पैसे तू पैसे नाही मागायचे तिला, तिला पैसे नाही मागायचे, नाही मागायचे पैसे नाही मागायचे.
तुला द्यायची नाही मग मला तिला मागू दे ना. का म्हणून मागायचं?
काय झालं?
वहिनी मला तर दोन हजार रुपये द्या बरं, मला लागत.
कशाला लागतात तुम्हाला पैसे?
द्या तुम्ही, लागतात मला.
अहो लागतात कशाला पण ते सांगा ना.
मला फिरायला जायचं,
कुठं जायचं फिरायला?
आम्हाला महाबळेश्वरला जायचं.
पैसे बिशे काय नाही, आपल्या घरचे कामधंदे बघा.
अहो द्या की तुम्ही.
पैसे काय लागतात पण तुम्हाला?
अहो फिरायला जायला लागत आहे,
फिरायला जायला आता इथून मागं नाही सुचलं ना, आता काय सुचलं तुम्हाला फिरायला जायचं?
जायचं मला फिरायला द्या.
कोणा संग चालले फिरायला?
अहो मित्र मित्र चालवतो आम्ही.
कोणता मित्र आहे मला सांगा तरी.
आहेत दोन चार मित्र आहेत माझे.
पैसे बिशे काय नाही, घरचं काम धंदे बघा आपले. तात्या काय तात्या काय म्हणले?
नाही द्यायचे तुम्हाला पण. तात्या जाऊ, तात्या कधी द्यायचे? द्या तुम्ही, द्या दोन हजार रुपये.
तात्या आहे, तात्या कोण घ्या ना, तात्या पैसे द्या त्यांना.
तिच्याकडे नाही येत, तिच्याकडे नाही.
माझ्याकडे नाही बाई, तू सासरा माझ्याकडे प- रुपया ठेवत नाही.
द्यायचे का तुम्हाला? द्यायचे की नाही?
बरं तर संध्याकाळपर्यंत दम खाता ना तुमच्या भावाला?
संध्याकाळी नाही, मला जायचं, मला आजच जायचंय.
आपण संध्याकाळपर्यंत दम खाता ना?
नाही संध्याकाळी मला आजच जायचंय.
लगेच आता माझ्याकडे आहे का लगेच ताजे ताजे लगेच?
नाही मम्मी दे ना तू तरी.
बरं थांब थांब, ती म्हणती ना संध्याकाळी देईन, देईन ती, मी न ती बघन कुठून तरी, कळालं का?
जाऊ दे, नका देऊ, मी जातो मग. परत म्हणू नका कुठे गेला मग.
कुठे गेला नाही तू, लगेच यायचं.
हा मी चाललो, मी माझं मी काही पण करीन आता.
ए
मला फोन लावू नका आता, जाऊ तिकडे.
अहो मी देते म्हणले ना संध्याकाळी पण तुम्हाला.
तुझ्या कान फाडत आहे का पोरग? इकडे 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 लवकर.
असलं काय काय ना बाई, तुम्ही काय कुटाणा मारून ठेवलाय काय नो.
अगं पैसे नाही माझ्याकडे, आणि ते उगीच ते पेदार पोर आहे, काय त्यांचं हिंडायचं. नाही नाही नाही
तुम्ही आधीच नाही दाब नाही ठेवली तर तर द्यायचे ना होते तुमच्याकडे, तर मग द्यायचे ना, काय वाढायला लावले
माझ्याकडे पैसे नाही, माझ्याकडे नाही म्हणजे तात्याकडे पैसे आहेत, सासऱ्याकडे आहेत, माझ्याकडे पैसे नाही. त्यांनी दिले असते पण त्यांनी दिले नाही, घरातल्या मोठ्या माणसांनी दिले म्हणजे त्यांच्यापेक्षा अक्कल आपल्याला जास्त आहे का?
अहो पण द्यायचे थोडेफार, नाद मिटवायचा उसा.
ते मस्त मरणाचं देतात त्यांना, कळालं का? लागत असतील ना तिथं देतात, पण जिथं नाही लागत ना तिथं ते देत नाही.
आता काय सांगू बाई तुमच्या मोठ्यांच्या मध्ये आपण काय बोलावं.
हा मग त्यांनी दिले असते. आणि माझ्याकडे तर तुला माहिती आहे माझ्याकडे पैसे नसते, सगळ्या यावर त्यांच्या हातात असतो, माझ्यावर पैसे नाही राहत कधी.
आता कुठं गेले तर कुठं.
या आत्यांचं नाही इकडे आहो काम ऊस पाचट गोळा कर, कुठं काय काही काम सांगत माणसाला. उन्हाची कार घर झालं का लगेच दार द्यायचं पेटून तिकडे. पाचट तर कशाला गोळा करायचं, काय करायचं काय नाही पाचटाचं त्यांना. मरणाचं ऊन लागत आहे पार इथं मरणाचं. हे एक कुठं जाऊन बसते काम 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 आलं का कुठं जाऊन बसते काय माहिती, काय कळत नाही यांचं. हे कामाच्या टायमाला नाही काम करायची, इकडे तिकडे बसायचं जाऊन आणि मग परत बसायचं बोंबलत. ऊन ऊन लागत आहे.
मरू दे, मी ना घडी बरे झाडाखाली जाऊन बस बघ काय असेल. मी एकटी तरी कवर करायचं, कोणी येतं नाही काय नाही काय नाही. मस्त मजा येईल मग जायो जाता येईन थोड्या वेळाने. माझं कसं बरं वाटतं जरा सावलीला बसलं. मग ते आत्या काय राहणार हे कावाची यायची बघता येईल इतक्या लांब काय येतं ना आत्या. जाऊन मी घडीभर आहे ना झोपूनच घेते, बघते थोड्या वेळाने.
काय काय तर पाचराट गोळा कराय म्हणून पोरगी आली कवा एका सकाळी, कुठं तपास नाही, कुठं गेली जाऊन बस. हा अगो बाय, ही तिकडं सावलीला जाऊन झोपते का काय? काय करावं बाया, काय काम करीत बाई, हे घराचाच वाट आहे. हा अश्विनी, अगो बाया, ए अश्विनी, अगो बाया, पाच गोळा कराय म्हणून पोरगी आली, हे तर येऊन झोपली. हा ए पुरी,
ए!
हा का ग?
काय नाही, काय वाटते?
आणि एवढी चौताळा उठाय काय झालं तुला? एवढी कशी झोप लागली? रातची काय कामाला गेलती काय तवा आता इळाची झोपली? कशाला आलती तू इकडं?
हा
ही पाचराट गोळा करायला आलती काय इथं पसराचीच खाली
अहो ते काय झालं, पासवर्डच गोळा करते म्हणले ऊन लागले कसं लागले, मी पाणी बी नाही आणलं, मग म्हणलं काय घडीभर येऊन झोपली इथं.
नवाल काय दोडा तुझ्या जीवाला पाटाया पाहिजे.
काय झालं पटायला?
कुठं पाचराटाचा ढिगारा दिसाना गोळा केलेला जाग्या तसंच आहे.
बघा तिथं दोन चार ढिगारे केले तर, तिथे एक केलाय, तिथे एक केलाय, तिथे एक केलाय.
आता माझं काय पार डोळं गेलं काय? उली तिली नाही दिसत काय?
बरं मला काय म्हणायचं, पाच गोळा करून करायचं काय याला पेटून द्यायचं द्यायचं का असं काय करायचं गोळा करून तुझं?
अगं त्यात वसाची टिपरे येत, ती बाजूला काढावा, गुरडोर खात्यान चार आठ दिवस.
मग मी एकट्यानेच करायचं का सारं?
पाचराट गुराडोरांच्या सापराव टाकाय होईन, राहायला मस्त इथं बंगला आता, पण गुराडोरांना नको काय उली तिली आडूसा. हा
आता त्यांना मस्त आहे ना गोठा,
काय करायची गोळा करून?
आता मस्त गोठा बांधला ना पत्र्याचा.
हा सारा ऐकतं पाहिजे परस पाऱ्यान गोड धरणाऱ्या, जिनभर नको काम कराय. पसरली पोरगी, हा पोरगी सुरगी असते तर वेगळं आहे. ही बाधी बाईला कळा ना कशी ओढ कशी पडा ना ओली तिली कामाची, जिनभर वडीव नाही.
हम्म तुमच्या लेकाला तुमच्या लेकाला तर लय वड सर सकाळच्या गावात हिंडायला ती वड आहे गावाची, इथं घरच्या कामाची नाही वड. मी एकटीनेच उक्त घेतली.
बरं आलं की सुर बारण मोडदार.
गडी माणसाचं काम आहे पाचट गोळा करायचं आणि ती टिपऱ्या काढायच्या, बाया माणसाचं नाही.
मग त्याला घेऊन यायचं, दोघांनी यायचं, काय जात
तुम्हाला तो तुम्ही मग सांगायचं ना तुम्ही दोघं बी जा, मग तर म्हणले जा तुझं काय काम आहे कर चट गं, ती एकटी गोळा करीन. मग तुम्ही कशाला फुस देत असतात त्यांना?
नाही लय नावाल गावातले काम यायचे कराय तुझा बाप.
माझ्या बापाचा काय संबंध आहे यायचा?
मग त्याला दुसरे काम आत्यात आणि त्याला घेऊन लगेच यायचं नसन ते दिवशी यावा घेऊन मग.
मी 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 काय पोरा नका तुम्हाला माझ्या बापा बापाला बोलवायचं का?
हा काय बाय तारा आहे हुशार पोरगी येऊन पसारले खात्यात नरड्याला येऊस तर मग काय हातापायाला धावलं की चालल्या सावलेलं
मग काम बी करतो तसं खातो तर काम बी करतो, फुकट नाही खात. तुम्ही माझ्या एका जागेवर बसून आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाही जात.
लागली सुरबार कराय लियाकाचं नवऱ्याचं नाही तर चाचाचा चाचा.
बरं मी म्हणते तुमचं काय काम होतं घरी होत्या आणि तुम्ही राखण करायला, मग काय गरज होती इकडे यायची? तुम्हाला वाटलं गेली रानात काम करते का नाही, घाय घाय आले लगेच माझ्या माग.
आणि मग तू करीतच होती काम तितके तोंडावर पडू पडू म्हणून चालेल बघा.
मग काय केलं आता बघून तुम्हाला काय भेटलं?
काय नाही जोरात काम केलं म्हणलं.
नाही नाही, तुमच्या मनात समाधान झाले आहे का नाही?
ओके हा लय जोरात
झाली ना, हा बरं झालं मग झाली तर. म्हणजे तुमच्या तुम्हाला सगळ्यांना जीव आहे, मला जीवच नाही. मी मरत एकटी उन्हात काम करू करू.
उपकार करते काय भर करते बाहेर माराय राय जर तिकडे
मी नाही म्हणत मी उपकार करते, पण मी मग मग मी माझ्या पद्धतीने करीन ना. तुम्ही काय शिकले तुम्हाला काय करायचं? मला जेव्हा करायचं तेव्हा करीन, मलाच करायचंय ना.
त्यांना ना का फुकून टाकाय पाहिजे. काय काय तेताड माणसं तर इकित्यात टाकीत्यात मोडीत्यात तुडत्यात तसं ठेवाय पाहिजे. राहायला सुद्धा जागा नाही ठेवत, गुंठ दोन गुंठ ठेवत्यात मग ह्यांना कळन.
हं, टाका मग तुम्हाला टाकायचं असलं तर, कोण नको म्हणते.
आपल्याला वाटतं जाऊन द्या आपला योक मोड खात्यान करत्यान राहत्यान, पण ह्या दांड्यांना वाढ लागा ना.
हम्म.
हा काय झालं बरं झालं समाधान झाले.
पण मला सांगा, आज मला करायचं आणि उद्या मला करायचं. मी आज करीन नाही तर उद्या करीन, तुम्हाला काय अडचण आहे का?
नाही बाय कर नाही तसं जातीच पसर झोपून राहतीच.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला सवयच लागलेली आहे.
चांगलं शिकवले तुझ्या आई बापाने झोपाय तर झोप,
माझ्या आई बापाने काय गरज शिकवायची झोपायची मला हाय.
ही रातभर झोप इकडं निर्भळ झोप, तुला झोपायची तर झोप.
हम्म.
जाते मग
जा मग, तुम्हाला कोणी बोलवलं होतं?
जाते.
तुम्हाला काय मी आमंत्रण दिलं तेव्हा या म्हणून, मी काय करते बघा.
पण मलाच आपल्या जीवाला वाटलं गेली राणा जावा म्हणून आलते उठत बसत घर पुसत जाते तशीच तरपड मर माते तर तिकडे चालले मग आपली घरी.
हा जा.
लेकाला नाही लावलं आणि दुनियाला नाही लावलं आणि हिनी तोंडावर पड पडो काम केले रानात येऊन आणि चिच खाली डारा डारा गोरती हाका मारते लांबून तरी दिसना बाया कुठं गेली कुठं गेली बघते तर ही डरा डरा गोरती मुशा खोरवानी नाही होऊन पडती.
मी नाही म्हणलेलंच नाही, मी असं म्हणलंच नाही मी झोपले नव्हते म्हणून.
एवढं एवढं काळ झोप काय गरज होती बाया लागून घ्यायची जाते बाया.
मी आम्ही मी आताच पडले होते, दोन मिनिटं बी नाही झाले, लगेच आल्या बघायला, लगेच झालं म्हणाय झोपली होती.
हा दोन मिनिटं म्हणजे तास दोन चार तास झालं मला येऊन चालू वावराला येडा देत बसते ना हाका मारी तरी पत्या नाही.
अजून पाच मिनिटं नसतील झाले मी इथं येऊन बसलेली, तर लगेच आल्या मागून घाई घाई लागल्या मला सांगायला.
तर थांबा मग तुम्ही रानात, मी जाते घरी.
काय नाही गरज मला, मस्त कराय टायमाला केले कर, नाही तर राहू दे आता तपली तू.
नाही नाही मग ते पलीकडचे ते तो- याला तो ऊस तोडायला माणसं येणार आहेत, मग बसा तुम्ही, मी जाते घरी.
बघ तपली तू.
जाऊ का मग मी घरी?
जा, तुला पटत असलं तर जा, नाही तर झोप.
नाही नाही मग घरीच झालं करते तुम्ही थांबा नाही तर राखान.
माझं नाही वाटाळा.
मग जा घरी तुम्ही, मी माझं बघेन मला काय करायचं.
चालले मग आपली बस तशी.
जा ना मग तिकडे काय गेले, इकडे जा ना, इकडे आहे घर.
मला कशात सांगत, माझी मला सुचतंय, कळतंय मला घर का दार.
मला वाटलं नसन दिसत, आता चष्मा बिस्मा लागलाय का काय. जा ना मग घरी, घराला कुलूप नाही लावलं काय नाही, काय इथं उभं राहिला तुम्ही?
तुला काय करायचं मग ती जाई नाही तर राहील.
मग मी जाऊ का तसं नाही?
तिला खप्पा ना देखवा ना कर तसेच. घरात केलं नको, दारात केलं नको, करायसाठी लाडीगुडी लावायचं नुसतं, करा ही करा ते, काम झालं की व्हाला अरे ना मपली मी तशीच आहे घालत नाही तर जमाते तिकडे चालली मग ते घरी. परत हा कसा नको मारू मला.
मी चालले बाई, मी चालले ते तिकडे पलीकडे ते ऊस तोडीला माणसं आले त्यांच्या.
जा नाही तर बस तशी.
अयो त्यांना आल्या पाठवून द्या.
माझं नाही गोठाळ आड्या नाही नाडा तुमच्या देंडाळा कोणा
काय तुम्हाला काय नुसतं म्हणायचंय जा म्हणून का सांगायला जड जातंय?
हा मी काम तुमच्या हाताखाली ते लाभ वाटतं काम सांगा.
अहो नुसतं सांगा त्याला म्हणा तिकडे बोलावलंय म्हणून,
नाही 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 जमणार.
नाहीतर आडवीच
हा आडवी.
किती केलं तरी कमीच आहे, दिसत नाही काम.
ते झालं का रे बाजू गोळा करून?
हा झालं ना, या सगळं झालं, सगळं झालं गोळा करून.
एवढं काय झालं ताण करायला? हा
तुमचं झालं का गावात हिंडून?
मी काय हिंडायला गेलतो काय?
मग कुठे गेले तुम्ही?
तो तो काय एक बी लाईन गोळा नाही केली सरी.
तिकडे दिसते का चार पाच ठिकाणी घालून ठेवलेत.
अरे जरा काम करीत जा ना जरा, नुसतं लोळायचीच काम करतात.
हा मी सारे काम करते, तुम्ही नुसते आयते खा
बरं मी काय म्हणतो, आई ते खायला नाही, मला बाहेरचे काम असतात ना. हा का मी बोंबलत हिंडतो?
बाहेरचे. हा मग मी मी सांगते ना, मी सगळे काम करते, तुम्ही फक्त आयते खा.
पण मी म्हणतो हातापुरतं तरी करावं ना तेवढं. आई कुठं गेली? आई घरी नाही दिसली मला.
माय आताच माझ्या संग भांडून गेलं. मी घडीवर तिथं पाणी प्यायला गेले तर बसले तिथं थोड्या वेळ, तर मला म्हणले इथं येऊन झोपली तू, तुला काम सुचत नाही.
मग बरोबर आहे तिचं.
हा तुम्ही आईचीच बाजू घ्या आता जा.
पण मी म्हणतो तुला मग हे दोन चार साऱ्या तरी गोळा नाही करावं येतो.
मी म्हणते मला नाही ना क- क- मी नाही ना कामाची, तुम्हाला काय होते ना अख्खं वावर गोळा करा, मला जेवढं होईल तेवढं करते.
हां बरं जाऊन दे, मला जेवायला काय केलं सांग बरं.
आ ते आहेत ना घरी.
पण काय कालून केलंय
मला नाही माहित, माझ्या नाही ध्यानात काही.
तू फार मेंदू चालला का आता?
हा सडलाय माझा.
हा चल मला अंड्याची पोळी करून दे.
हा तेवढंच काम आहे, ते काम सोडून तुम्हाला अंड्याची पोळी करून देते आता.
राहून दे, आपण दोघं जण येऊ परत.
हा तुम्ही हाय मला येणार आहे माहिती. खाय खायला करून द्या फक्त गोड गोड बोलायचं कामाच्या टायमाला नाही येत.
अरे चल ना. अरे गोड गोड बोलत काय कारण आहे? चल मला ती तेवढी दोन.
नाही नाही ते आत्या आहेत घरी, जर तुम्ही आत्या देते करून.
अरे मग आई नव्हती घरी.
आता आल्यात घरी, जा तुम्ही दो इकडून
अरे राहून दे ना, पण आता अं, करू ना गोळा आपण आल्यावर. मला भूक लागली. चल चल ना.
जा ना तुम्ही, आत्या आहेत ना, देते ना त्या करून. असं काय करतात यासारखं? करू बी नाही लागायचं काम, दुसऱ्याच्या कामाचा घोटाळा करायचा. चांगलं माहीत झालेलं आहे यांना.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं हा.